अतिशय सोप्या पद्धतीने मस्त झणझणीत स्ट्रीट स्टाईल पावभाजी कशी बनवायची ते पाहूयात. या पद्धतीने केलेल्या भाजीला मस्त रंग सुद्धा येतो आणि छान मिळून सुद्धा येते. भाजी बनवताना थोडीशी वेगळी पद्धत वापरल्यामुळे चवीला अतिशय छान बनते. घरी एखाद्या पार्टीसाठी जरी ही भाजी बनवणार असाल, या पद्धतीने बनवली तर चवीला इतकी छान बनेल, सगळ्यांना शंभर टक्के आवडेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर सगळ्यात अगोदर या भाजीसाठी लागणाऱ्या एका चटणीची तयारी करून ठेवूयात. तर त्यासाठी चार सुकलेल्या लाल मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये पाणी घेतलं, अर्धा तास हे भिजत ठेवायचं किंवा गरम पाण्यामध्ये सुद्धा हे भिजवून घेऊ शकता. आता हे चांगलं भिजतंय तोपर्यंत भाज्यांची तयारी करूयात. तर आपण पावभाजीसाठी नेहमी ज्या भाज्या वापरतो त्याच इथे मी घेतलेल्या आहेत. अर्ध गाजर घेतलेलं आहे, त्याची साल काढून घेतली आणि मोठे मोठेच काप करून घेतले. गाजर, बटाटा आणि फ्लॉवरचे मोठे मोठेच काप करून घेतले तरी चालतील, पण बीट बारीक चिरून घ्यायचं किंवा किसून घ्यायचं. तर इथे मी एक लहान आकाराचं बीट घेतलेलं आहे, त्याची साल काढून असं बारीक बारीक चिरून घेतलं. बीट बारीक चिरून किंवा किसून घेतल्यामुळे बाकीच्या भाज्यांसोबत ते व्यवस्थित शिजलं जातं. फ्लॉवरचे सुद्धा मोठे मोठेच काप करून घेतले, एक वाटीभर फ्लॉवर घेतलेला आहे. पाच मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, त्याची सुद्धा साल काढून मोठे मोठेच काप करून घेतले. या सगळ्या भाज्या एका भांड्यामध्ये काढून घेतल्या. यामध्ये एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, फ्रोझन मटार सुद्धा वापरू शकता. आता या सगळ्या भाज्या दोन वेळा स्वच्छ धुवून घेतल्या, कुकरमध्ये काढून घेतल्या. भाज्या व्यवस्थित बुडतील इतपतच यामध्ये पाणी घेतलं. जास्त पाणी वापरायचं नाही कारण ही भाजी दाटसरच असते. थोडंसं यामध्ये मीठ घातलेलं आहे, बाकीचा कुठलाही मसाला किंवा तूप घालायची गरज नाही. झाकण ठेवून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. याच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी तीन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, मोठे मोठे काप करून घेतले. पावभाजीसाठी कांदा अगदी बारीक चिरलेला असावा किंवा चॉपरला बारीक चॉप केलेला असावा. तर इथे मी चॉपरलाच बारीक चॉप करून घेतलेला आहे. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. पाणी न घालता याची प्युरी करून घेतली. तर या पद्धतीने कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. अर्ध्या तासानंतर भिजत ठेवलेली सुकी मिरची, हिरवी मिरची आणि लसूण सुद्धा चांगले भिजलेले आहेत. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. हिरव्या मिरचीचे देठ काढून घेतले आणि मिरची सुद्धा काढून घेतली. थोडंसं यामध्ये पाणी घेतलं आणि दाटसर अशी चटणी करून घेतली. या चटणीमुळे आणि बीटमुळे भाजीला मस्त रंग येणार आहे. आता एक भाजी उरली ती म्हणजे ढोबळी मिरची. तर ढोबळी मिरची आपल्याला कुकरमध्ये दुसऱ्या भाज्यांसोबत शिजवायची नाही. इथे मी मोठ्या ढोबळीतली अर्धी ढोबळी घेतलेली आहे, बारीक किसून घेतली. ढोबळी मिरची शक्यतो किसून वापरायची म्हणजे याचा फ्लेवर भाजीमध्ये चांगला उतरतो. दोन शिट्ट्यानंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे आणि हे पहा भाज्या मस्त शिजलेल्या आहेत आणि बीटमुळे मस्त रंग सुद्धा आलेला आहे. पोटॅटो मॅशरच्या साहाय्याने हे चांगलं मॅश करून घेतलं.
बीट वापरल्यामुळे ही भाजी आणखी पौष्टिकसुद्धा बनते आणि रंगसुद्धा मस्त येतो. आता एका कढईमध्ये तीन चमचे तूप घेतलं आणि एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. हवं तर तुपाऐवजी बटर वापरू शकता. यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेतला, दोन चमचे कांदा शिल्लक ठेवलेला आहे. कांद्याचा फक्त हलकासा रंग बदलेपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजायचा नाही, हलकासा रंग बदलला की यामध्ये लगेचच किसून घेतलेली ढोबळी मिरची काढून घेतली. आता ढोबळी मिरची चांगली परतून घ्यायची, यामुळे तेलामध्ये मिरचीचा फ्लेवर मस्त उतरतो. ढोबळी मिरची चांगली परतली सुद्धा जाते. तीन ते चार मिनिटानंतर यामध्ये टोमॅटोची प्युरी काढून घेतली. आता याला हलकंसं तेल सुटेपर्यंत तेलावरती परतून घ्यायचं. असं चांगलं परतून घेतल्यामुळे कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरचीचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जातो. आता यामध्ये पाव चमचा हळद घेतली, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा धनेपूड आणि दोन ते तीन चमचे पावभाजीचा मसाला घेतला. तिखट तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये करून घेतलेली जी चटणी आहे त्यातली तीन ते चार चमचे चटणी यामध्ये घ्यायची. ही भाजी तुम्हाला जितकी तिखट हवी आहे त्याप्रमाणे चटणीचं प्रमाण सुद्धा कमी जास्त करू शकता. आता हा मसाला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. यामध्ये लसूण आहे, हिरवी मिरची आहे, ते सुद्धा चांगलं परतलं गेलं पाहिजे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं की यामध्ये शिजवून घेतलेल्या, मॅश करून घेतलेल्या भाज्या काढून घेतल्या. बाहेर जी पावभाजी मिळते त्यामध्ये रंग चांगला येण्यासाठी फूड कलर वगैरे वापरला जातो, पण हे पहा बीट वापरल्यामुळे पावभाजीला आत्ताच रंग चांगला आलेला आहे. आता या मसाल्यामध्ये भाजी चांगली मिसळून घ्यायची. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घेतली, त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, भाजीमध्ये सुद्धा मीठ वापरलेलं होतं. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता झाकण न लावता फक्त एक उकळी काढून घ्यायची. अजून ही भाजी तयार नाही, याला आपण फोडणी सुद्धा देणार आहे. फोडणी दिल्यामुळे भाजीला आणखी चांगला फ्लेवर येतो. तर त्यासाठी एका छोट्या पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतलं. यामध्ये उरलेला जो बारीक चिरून घेतलेला कांदा होता त्यातला एक चमचा कांदा काढून घेतला. हलकासा रंग बदलेपर्यंत हा कांदा मंद आचेवरच तुपामध्ये परतून घ्यायचा. हलकासा रंग बदलला की यामध्ये अर्धा चमचा पावभाजीचा मसाला आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही जी फोडणी आहे ती या पावभाजीवरती घेतली आणि सगळं चांगलं मिसळून घेतलं. यामुळे अगदी स्ट्रीट स्टाईल पावभाजी बनून तयार होते. पावभाजी बनवण्यासाठी तुपाचाच वापर केलेला आहे, त्याऐवजी तेल किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. तर हे पहा, मस्त रंगाची झणझणीत स्ट्रीट स्टाईल पावभाजी बनून तयार झालेली आहे. आता यामध्ये तूप वापरल्यामुळे चवीला तर अतिशय छान बनते. सुकलेली लाल मिरची आणि लसणाची जी चटणी बनवून घेतली त्यामुळे भाजीला फ्लेवर सुद्धा मस्त येतो आणि रंग सुद्धा मस्त येतो. पार्टीसाठी जरी तुम्हाला घरीच अशी पावभाजी बनवायची असेल तर ही पद्धत नक्की वापरून पहा. पावभाजी चवीला अतिशय छान बनते, शंभर टक्के सगळ्यांना आवडेल. आणि त्यासोबतच कढईमध्ये बनलेले गव्हाच्या पिठाचे मस्त मऊसूत लादीपाव सुद्धा तयार आहेत. पावभाजी तर आपण नेहमीच बनवतो, पण अशी ही स्ट्रीट स्टाईल भाजी नक्की करून पहा.
घरीच असलेल्या साहित्यामध्ये बटरसुद्धा न वापरता ही भाजी चवीला अतिशय छान बनते. लहान मुलंसुद्धा या पद्धतीची भाजी खूप आवडीने खातात. तर भाजी बनवताना थोडीशी ही वेगळी पद्धत वापरून थोडासा बदल करून मस्त स्वादिष्ट पावभाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.